येत नसेल. आपणच आपली समजूत काढून घेतलेली काय वाईट.
छान काम मला आवडलं.
पण मी काय म्हणते, आल्या आल्या माझ्यावर डाफरले नाही हे काय कमी आहे? अरे संसार अशा छोट्या छोट्या गोष्टी करत जोडायचा असतो माहितीये? मामा, मला काय वाटतं, आपल्या जमिनीचं काम झालं असावं बहुतेक. कसं? अरे त्यांच्या वागण्यावरूनच कळतं ना. आल्या आल्या चिडचिड नाही केली त्यांनी माझ्यावर. अरे मामा, तुझ्यासाठी गंमत आणलीये, दाखवते. हे बघ, हे काय त्याला म्हणतात लॅपीज. हे बांधायचं उमाने आणलंय तुझ्यासाठी. आता तिला काळजी, हे बांधणार कोण? तात्या तर काय तुला हात लावणार नाही, पण मी आहे ना, मी करेन ना सगळं तुझं. आणि का नाही करणार, शेवटी तू आमच्या बरोबर राहणार आहेस ना. तुझा वाटा आमचा वाटा, आणि मग आपलं घर. हा? चालेल ना? खरंच सांगते, मी अजिबात असली कामं करायला घाबरत नाही आणि मला त्याची लाज पण नाही वाटत, वास सुद्धा नाही येत. अरे बापरे, चहा ठेवायचा विसरलेस की.
आला का?
हो आला, आंघोळीला गेलाय.
काही बोलला का? काम झालं का? म्हणजे कोळाकडनं आपली जमीन मोकळी झाली का? काय भेटले का?
अहो किती प्रश्न. काम झालंच असणार, मी त्याला चांगली ओळखते. अहो नसतं काम झालं ना तर त्याला चिडचिड झाली असती आणि ती सगळी त्याच्या चेहऱ्यावर दिसली असती.
मला सुद्धा एकही अवयव न हरवता आलो बाबा, नशीब. एवढी गर्दी? अरे जाऊन बघ एकदा रिझर्वेशन शिवाय.
बर, काय झालं ते सांग.
काय होणार आहे
म्हणजे झालं काम आपलं?
तात्या? हो, तुम्ही स्वप्न बघत आहात.
समजेल असं बोल.
सोप्या भाषेत काहीही झालेलं नाही आणि काही होणार नव्हतंच.
म्हणजे तुझी ट्रिप फुकट वाया गेली.
<laughs> हो तात्या, तुम्हाला वाटतं तेवढ्या हुशार नाही हो तुम्ही. हा <laughs>
हे मी तुला विचारलं नाही, काय झालं तेवढं सांग.
ठीक आहे, that's all. अरे मी वेळेत कचेरीत पोचलो. तिथलच्या चपराशाला पत्र दाखवलं. साहेबांनी बोलवलं असं म्हणून सांगितलं. त्यांनी त्यांनी मला एक दगड दाखवला, तिथे उभे राहा असं म्हणून सांगितलं. मी तिथे उभे राहून वाट पाहत राहिलो, तो आता बोलवेल मग बोलवेल. अरे पण काही हालचालच नाही. जेवणाची वेळ सुद्धा आली तरी काही हालचाल नाही. पोटात भुकेचा आगडोब उसळला होता.